बॅग जी आलेली आहे ती मी इथे आता म्हणजे त्याच्यामध्ये सामान भरणार आहे. ती दाखवली. जर माझ्यासारख्या कोणी मैत्रिणी असतील, माझ्या सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल. तर स्वामी समर्थ महाराजांबद्दल सांगायची गोष्ट अशी की मध्ये अडचणी आहेत किंवा जे त्रस्त आहेत किंवा ज्यांना जे प्रॉब्लेममध्ये आहेत पण त्यांना बाहेर यायचा. हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी असा हा ब्लॉग मी शूट करते आहे. सुज्ञा घरी नाही आहे, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला आवाजाचा डिस्टर्बन्स होणार नाही. तर आज मी ब्लॉग ह्यासाठी शूट करते आहे की मी आहे ना ॲमेझॉनवरनं एक छान बॅग मागवली, लॅपटॉप बॅग ऑफिससाठी ऑब्व्हियसली. तर त्या बॅग ती बॅग जी आली तर मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी माझ्या ऑफिसच्या बॅगेमध्ये काय काय कॅरी करते. आणि मी आता तुमच्यासमोरच माझी न्यू बॅग जी आलेली आहे ती मी इथे आता म्हणजे त्याच्यामध्ये सामान भरणार आहे. तर तुम्ही बघू शकत असाल ह्याच्यावरचं जे प्लास्टिक आहे त्याच्यावरनं ॲमेझॉनवरनं ही मी बॅग मागवली होती. ह्याचं फर फर जेडन करून त्याचं ब्रँड आहे आणि ही लॅपटॉप बॅग आहे. ही ऑलमोस्ट थोडी टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजला ॲमेझॉनवरती विथ डिस्काउंट मला मिळाली आहे एट एट नाईन रुपीजला. तर हे बघा, ही अशा ह्या कलरमधली बॅग मी घेतली की मला हा कलर खूप आवडतो. म्हणजे कसं काही जास्त म्हणजे असं धूळ वगैरे जास्त काही आपण बाहेर ट्रॅव्हल करत असतो, व्हाईट जास्त व्हाईटिश कलर असेल तर लगेच ती काळवंडली तर दिसून येते, पण ह्या कलरमध्ये एवढं असं जाणवणारही नाही. आणि मला हा कलर एक सोबर कलर वाटला, एकदम असा डार्क एकदम नाही. आणि आत्ता जी मी माझ्या ऑफिसची बॅग वापरते आहे ती ब्लॅक कलरमध्ये होती, त्यामुळे ब्लॅक ऑलरेडी वापरून झाल्यामुळे म्हटलं आपण यावेळी दुसरा कलर काहीतरी वापरावा म्हणून. तर ही बॅग तुम्ही बघू शकता इकडे, या बॅगेमध्ये कंपार्टमेंट आहे तीन, वन वन टू आणि हा three. U S B port इथे यू एस बीसाठी इथे छोटीशी एक जागा दिलेली आहे. इकडे साईड टप्प्यामध्ये आपण आपले जे आपल्याला हँडी जर चिल्लर किंवा नोट्स काही ठेवायचे असतील, सुट्टे पैसे ठेवायचे असतील तर ते ठेवू शकतो आपण. आणि इकडे वॉटर बॉटलसाठी ऑफकोर्स वॉटर बॉटलसाठी जागा दिलेली आहे. तर वॉटर बॉटल काही मी आत्ता भरणार नाही, ती उद्या ऑफिसला जातानाच भरणार. पण इथे बाकीचं जे सामान आहे ते जुन्या बॅगेतनं नवीन बॅगेमध्ये आपण शिफ्ट करूया. तर इकडे हे तुम्ही प्राइस टॅग बघत असाल, टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजचं प्राइस टॅग आहे इथे. मी प्राइस टॅगही अजून काढलेलं नव्हतं कारण मला तुम्हाला दाखवायची होती त्यासाठी. इकडे ही मस्तपैकी जागा आहे, म्हणजे काही आपल्याला जर हँड म्हणजे लगेच जर हव्या असणाऱ्या वस्तू असतात, जसं की मी मार्केटला जाते, येता जाताना शॉपिंग करते, त्यासाठी कॅरी बॅग असेल किंवा दुसरं काही आपलं सामान असेल, हँकी असेल, जे काही आपलं सॅनिटरी नॅपकिन वगैरे तेही आपण इथे ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. हे कंपार्टमेंट बघा, ह्या कंपार्टमेंटमध्ये कंपार्टमेंट आहेत असे की एक एक्स्ट्रा कंपार्टमेंट असं दिलेलं आहे. म्हणजे छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी ठेवू शकतो. मला भरपूर दिवसापासून घ्यायचीच होती, पण म्हटलं आपण आता जर वेळ मिळाला आहे, चान्स मिळाला आहे तर घेऊया. हे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं ना, हे यू एस बीसाठी दिलेलं आहे. यू एस बी वायर देखील मला अमेझॉनकडून, म्हणजे जी ही बॅग जिथून आलेली आहे त्यांनीच हे दिलेलं आहे. आणि इकडे लॅपटॉपसाठी मस्तपैकी मोठा स्पेस आहे. तर मी ते आता माझं सामान भरते. हा लॅपटॉप जाईल, हा माझा लॅपटॉप आहे, तो पहिला मी ह्याच्यामध्ये भरेन. लॅपटॉप झाला, त्याच्यानंतर लॅपटॉपचं चार्जर आणि हा माझा माऊस ह्याच्यामध्ये जाईल. दोन्हीही सामान इथे भरून झालेलं आहे. हा माझा मेकअपचा पाऊच, ज्याच्यामध्ये सगळं माझं मेकअपचं जे सामान असतं, जे आपल्या डेलीला जे लागतं ते सगळं सामान आहे. ते माझं सामान मी विचार करते की ह्या हा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये मी ठेवलं खाली. आपला फोनचा चार्जर जो मस्ट आहे, फोनचा चार्जर तर लागतंच आपल्याला. आता माझ्या जुन्या बॅगेत जे सामान आहे ते मी ह्याच्यामध्ये ठेवते. हे खाऊचं माझ्याकडे पॅकेट होतं ते काही मी घेणार नाही आता. सॅनिटरी पॅड्स जे आपल्याकडे असायलाच हवे, भलेही आपल्याला आपली डेट जरी झालेली असेल तरी दुसऱ्यांना कधीतरी ऑफिसमध्ये लागू शकतात, त्यामुळे हे अशा वस्तू ठेवणं गरजेचं आहे. तर ते मी इथे ठेवते. सॅनिटरी नॅपकिन, हा हँकी वगैरे. ही माझ्या वॉचची यू एस बी आहे चार्जिंगची. जसं मी सांगितलं, असे चिल्लर वगैरे असतील तर ह्या कप्प्यामध्ये आपण ठेवू शकतो. म्हणजे जसं की आपल्याला रिक्षा किंवा बसमध्ये द्यावे लागतात, तर त्यावेळेला असं एक छोटंसं कंपार्टमेंट असलेलं केव्हाही चांगलं. स्वामींचं पुस्तक कधीही प्रवासात जर वाटलं वाचावंसं तर मी ठेवते. वाचणं होत नाही कारण ट्रेनमध्ये इतकी गर्दी असते की मला म्हणजे दम जमेलच असं नाही, पण कधी लो वाटत असेल, कधी वाटत असेल की काहीतरी आपल्याला हवं असं एक वाचणे वाचण्यासाठी, तर एक मी ठेवते बुक. तर हा कप्पा तर पूर्णपणे खाली केलेला आहे मी.
माझी टिफिनची बॅग जी मी नेहमी कॅरी करते, त्याच्यामध्ये मी टिफिन घेऊन म्हणजे लंच कॅफेटेरियामध्ये वगैरे जाताना ही बॅग मी कॅरी करते माझ्यासाठी. हेही मला भेटलेलीच आहे. बॅग खाली झाली आहे करून. हे माझं वॉलेट जे आपल्याकडे असतंच, हे माझ्या भावाने आणि वहिनीने मला दिलं होतं. नेपाळवरून आणलेलं वॉलेट आहे हे. बघू शकता, मस्त एकदम. इथे लिहिलंही आहे नेपाळ करून, एकदम हा बोलतात ना मेड इन नेपाळ लिहिलेलं आहे. खूप छान आहे हे, छोटंसं क्यूटसं. ते मी माझ्या ह्या कप्प्यामध्ये ठेवते. आणि ही जी माझी बॅग आहे ती मी इथे ठेवते. म्हणजे उद्या जेव्हा मी टिफिन भरेन सकाळी ऑफिसला जाताना तेव्हा मी ते त्याच्यामध्ये भरेन. माझी बॅग पॅक करून झालेली आहे. हे प्राइस टॅग फक्त काढायचं आहे, ते मी काढते. हे मला ना माझ्या एका फ्रेंडने हे कीचेन दिलं होतं, जे उज्जैनला गेले होते. ऑफिसमधलेच माझे फ्रेंड आहे. तुम्ही बघू शकता किती क्यूट आणि म्हणजे मस्त आहे एकदम. महाकाल असं लिहिलेलं आहे. खूप छान असं कीचेन आहे हे. तर मी माझ्या ऑफिसच्या बॅगमध्ये एवढ्या वस्तू ठेवते. ऑफिसची बॅग झाली आहे रेडी. तसं आता म्हटलं बॅग वगैरे तर भरून झालेली आहे. तर बरेच दिवस झाले आपण म्हणजे बरेच दिवस झाले मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. भरपूर दिवस झाले माझा ब्लॉग ॲक्च्युली कंटिन्यू नव्हता. तर मी तुम्हाला मला हे एक सांगायचं आहे की स्वामी समर्थ हे नाव काय कोणाला म्हणजे परिचयाचं नाही असं नाहीच आहे, सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल. तर स्वामी समर्थ महाराजांबद्दल सांगायची गोष्ट अशी की मी सध्या स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक जे आहे, जे माझ्याकडे, याबद्दल मी अगोदरही बोललेली आहे, पण त्यानंतर तेव्हा माझे सबस्क्रायबर खूप कमी होते, I think हजारच्याही आतमध्येच होते. तर आत्ता जे सबस्क्रायबर वाढले आहेत त्यांच्यासाठी म्हणून मी सांगते, हे मी काही स्वतःला ग्रेट समजत नाही किंवा मी अशी मोठी काही स्वामी भक्त आहे असंही काही समजत नाही. पण ज्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत किंवा जे त्रस्त आहेत किंवा ज्यांना जे प्रॉब्लेममध्ये आहे पण त्यांना बाहेर यायचा मार्ग सापडत नाही, त्यांच्यासाठी हे पुस्तक खास आहे. जर तुम्ही अक्कलकोटला जात असाल तर तिकडे तुम्हाला सहज उपलब्ध होईलच. पण इथे जर दादरचा मठ वगैरे किंवा मठ आजूबाजूला तुमचा तुमचा असेल तर तिकडे जे पुस्तकांचं दुकान असतं तिकडेही हे सहज उपलब्ध होतं. ऑनलाईनही मी एक दोनदा चेक केलं, पण मी काही मागवलेलं नाही ऑनलाईन, त्याच्यामुळे मला एवढं माहिती नाही आहे. पण मी ऑनलाईनही हे पुस्तक पाहिलेलं आहे. तर हे दिंडोरी प्रणित जे श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे पुस्तक आहे मराठीमधलं, ते माझ्याकडे आहे. आणि हे पुस्तक मी आता जवळपास एक वर्ष तरी झालं असेल की मी वाचते. एकवीस अध्यायांचं पुस्तक आहे आणि मी असं म्हणत नाही की हे वाचायला अजिबातच टाईम नाही मिळणार, असं काहीही नाही आहे. जर तुम्ही मनात आणलं तर तुम्ही ह्याचे तीन तीन अध्याय तरी दिवसातनं एकदा वाचा. मी तुम्हाला असं सांगत नाही की गॅरंटी देते, पण नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग स्वामी दाखवतीलच. कुठला ना कुठला तरी छोटा का होईना पण मार्ग दाखवतील, ही माझी म्हणजे माझी श्रद्धा आहे, माझा विश्वास आहे ह्याच्यावरती. आणि हे पुस्तक म्हणजे बोलतात ना की संजीवनी ठरलेलं आहे माझ्यासाठी. म्हणून हे पुस्तक मी नक्की वाचते. भले कितीही वाजू देत, दहा वाजू देत, अकरा वाजू देत, रात्रीचं मी दमून येऊन देत ऑफिसमधनं, पण मी नेहमी तीन अध्याय हे वाचते. हा, जे आपले जे मासिक पाळीचे दिवस आहे किंवा सोय सुवेर सुतक आहे ते दिवस सोडून बाकीचे दिवस मी हे पुस्तक नक्की वाचते. तीन ते एकवीस अध्यायांचं पुस्तक आहे. ज्यांना जमत असेल, त्यांनी संकल्प केलेला असेल, त्यांनी एका दिवसामध्ये जरी एकवीस अध्याय वाचले तरी खूपच छान. पण मला वाचायला मिळत नाहीत. ऑफिसमधनं आल्यावर तीन अध्याय वाचायला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं लागतात, तर तेवढा तर टाईम आपण नक्कीच काढू शकतो. तर मला हा जो अनुभव आला तो मला तुमच्याशी शेअर करायचा होता. जर तुम्हाला हे पुस्तक कुठे भेटलं, मी परत एकदा दाखवते आहे, स्वामी चरित्र सारामृत, कदाचित हे तुम्हाला नाव उलटं दिसत असेल, फ्रंट कॅमेरा ऑन आहे त्याच्यामुळे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्या. काही महाग असं काही नाही आहे किंवा जास्त पैसे खर्च करावे लागतील असंही काही नाही आहे. हे पुस्तक आणा, तुम्ही वाचा, स्वामींची भक्ती सुरू करा. तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला काही छान अनुभव आला असेल तर. माझा अनुभव ऐकायचा असेल तरीही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी माझा अनुभव ने येत्या काही जर व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये नक्की शेअर करेन. माझा अनुभव जे माझ्या आयुष्यात जो बदल झाला यांच्यामुळे तो मी नक्की सांगेन तुम्हाला. तर हे पुस्तक आहे, या पुस्तकाबद्दल तुम्हाला शेअर करायचं होतं मला. तर नक्की हे पुस्तक जर तुम्हाला वाचायची इच्छा असेल तर वाचनात आणा. एकवीस अध्याय आहेत, फक्त एकवीस अध्याय, दिवसाचे तीन अध्याय, सात अध्याय, पूर्ण पुस्तक ही तुम्ही वाचू शकता, जसं तुम्हाला जमेल झेपेल त्याप्रमाणे. मी तरी सध्या तीनच अध्याय वाचते. तर नक्की कुठे भेटलं तर घेऊन या.
तर इथे माझी मॅडम मच्छरदाणीमध्ये झोपलेली आहे, कारण मच्छर खूप आहे तिथे. तर मग चावत राहतात, मग त्या मुलांना त्रास होतो, त्यापेक्षा मच्छरदाणी परवडली. इथे नंतर ती झोपल्यामुळे मी आता थोडंसं हॉर्लिक्स, वुमन हॉर्लिक्स घ्यायला चालू केलेलं आहे. फर्स्ट डे आहे माझा, म्हणजे आई आणि माझ्यासाठी घेतलेला आहे. तर आई तरी घेतात मध्ये मध्ये, दररोज तर नाही घेत त्या. पण मी म्हटलं आज आपण एक घेऊया तरी, बघूया तरी कसं लागतं. कारण हे जे फ्लेवर आणलेलं ना आम्ही डीमार्टमधनं हा आणलेलं वुमेन हॉर्लिक्स डब्बा, तर तो जो होता तो कॅरमल फ्लेवर होता आणि मला आवडतं चॉकलेट फ्लेवर. तर म्हटलं ट्राय करून बघूया तरी, कारण थंडीमध्ये कसं माझं हाडं वगैरे आपली दुखणं वगैरे असतं बायकांचं मोस्टली, आणि माझं सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यामुळे मला थंडीत तर जरा थोडा त्रास होतो, पावसाळ्यातनं आणि उन्हाळ्यातनं एवढा होत नाही, पण हिवाळ्यातनं होतो.
म्हणजे पाठ दुखणे, पाठीचा कणा दुखणे, कंबर दुखणे हे सगळं होत राहतं. म्हणून म्हटलं आपण स्टार्ट तर करूया, जेणेकरून कॅल्शियम मिळतं त्याच्यातनं असं बोललं तरी जातं. तर म्हटलं बघूया आपण पण अनुभव घेऊया, म्हणून आम्ही ती बॉटल घेऊन आलो. दूध मी एक पेला घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मग मी घातला आहे दीड चमचा horlicks आणि ते मी आता मस्तपैकी मिक्स करते. आणि चला टेस्ट करून बघते कसं लागतं आहे. टेस्ट तर बरी होती, एवढी काही वाईट नव्हती, म्हणजे पिऊ शकत होते. बघूया काही फायदा होतो आहे का. मला जर फायदा झाला तर नक्कीच मी तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये शेअर करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.